लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 13 फेब्रुवारीच्या भागामध्ये संगीता सांगत असते, या सगळ्यामध्ये माझ्या कलाचा काही दोष नाही आहे. आपल्या सख्ख्या बहिणीला वाचवण्यासाठी तिने हे सगळं केलंय. सख्खी बहीण पळून गेली आणि त्याचसाठी ती इथे मनाविरुद्ध मांडवात उभी राहिली. त्यावरती सगळ्यांना समजतं कला कला ही नैनाची सख्खी बहीण आहे. अद्वैत म्हणतो, काय ही सख्खी बहीण आहे? आता मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्काच बसतो. त्यावेळेला आता मात्र अद्वैत म्हणतो, बरोबर आहे, तुम्ही सगळ्यांनी मिळून आता माझी प्रॉपर्टी पाहिली आणि आमची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी हा प्लॅन केलात. इकडे रोहिणी विचार करत असते, वा वा वहिनी, तू म्हटलीस ना ज्याने जे करायचं त्याने ते निस्तरायचं, निस्तर आता निस्तर सगळं. सरोज म्हणते, म्हणजे तुम्ही आमच्यापासून इतकं सत्य लपवून ठेवलं, पहिल्यापासून प्लॅन करून आमच्यासोबत लग्न करण्याचा हा घाट घातलात. अद्वैत म्हणतो, हो, यांनी आपली प्रॉपर्टी पाहिली आणि चांदेकरांची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी हे सगळं नाटक केलं आणि या सगळ्यामध्ये हा खरे परिवार सामील होता. यावरती कला म्हणते, जर का तुमच्या प्रॉपर्टीची पैशाची मला हव्यास असती तर हे लग्न मी पूर्ण होऊ दिलं असतं ना. असं म्हणत कला आता आपली बाजू मांडत असते आणि ती सांगते, नैनाताई पळून गेली होती म्हणून तोपर्यंत विधी करायचं मी ठरवलं होतं आणि त्यानंतर नैनाताई आत्ता येणार नाही किंवा सापडत नाही हे मला समजलं तेव्हा मी लग्नाचे विधी थांबवले आणि मंगळसूत्र घालण्यासाठी नकार दिला. अद्वैतला आत्तापर्यंतचा घडलेला सगळा प्रकार आठवतो की अच्छा, म्हणजे ही नैनाची बहीण असल्यामुळे दरवेळी ही त्या ठिकाणी यायची. अद्वैत म्हणतो, हे सगळं फुल प्रूफ प्लॅन होतं, माझ्या डोळ्यावरती नैनाच्या प्रेमाची पट्टी बांधून हे सगळं करण्यात आलं. नैनाबरोबर प्रेम करून मी जगातली खूप मोठी चूक केलेली आहे, लुटण्यासाठी हे सगळं केलेलं आहे तुम्ही. यावरती कला म्हणते, नाही, तुम्हाला लुटण्याचा माझा काही डाव नव्हता. अद्वैत म्हणतो, माझ्या मनाविरुद्ध मी हे लग्न बिलकुल करणार नाही. यावरती सरोज म्हणते, लग्न तर करायचं लांब, पण यांनी आपली फसवणूक केली, यांना पोलिसात द्यायला पाहिजे, यांना पोलिसात देऊन मगच अद्दल घडेल. हे लग्न तर नाहीच होणार, पण यांना पण शिक्षा झालीच पाहिजे. असं म्हणत सरोज आता पोलिसांना बोलवण्याचं ठरवते. इकडे अद्वैत म्हणतो, हो, हे लोक खरे नाहीत, खोटे आहेत, खोटे. आपल्याशी जवळीक करून यांनी आता आपला पैसा हडप करण्याची सगळं प्लॅनिंग केलं होतं. असं म्हणत आता पोलिसांना बोलवण्याइतपत वेळ येते. मग मात्र आता संगीता घाबरते. तोपर्यंत एका लॉजिंग बोर्डिंगवरती इकडे घेऊन आलेला रोहन सांगत असतो, हे बघ नैना, मला असं वाटते की 5 स्टार हॉटेलमध्ये आपण गेलो असतो ना तर बरं झालं असतं, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की 5 स्टार हॉटेलमध्ये मी गेलो ना तर माझी ओळख सगळ्यांच्या समोर येईल आणि 5 स्टार हॉटेलमध्ये सगळे मला ओळखतात, त्यामुळे हे हॉटेल तुझ्या लायकीचं नाही आहे, पण तरीसुद्धा तू इथे राहशील ना, असं म्हणत राहुल आता नैनाला खोटं खोटंच बोलत असतो. नैना विचार करते, अरे बापरे, म्हणजे हा या हॉटेलला साधं म्हणतोय, म्हणजे हा 5 स्टार शिवाय कुठेच राहत नाही, माझं तर नशीबच उघडलं. मी ज्या वेळेला आईला सांगेन ना की मी सोबत लग्न करते तर आई मात्र खुश होईल. नैना म्हणते तू काही काळजी करू नकोस, सध्या मी इथे ॲडजस्ट करेन, काही प्रॉब्लेम नाही आहे. असं म्हणत नैना मनातल्या मनात खुश होत असते की आपलं लग्न आता राहुल सोबत होणार आहे. पण तिला माहीत नसतं की आपल्यासोबत किती मोठा धोका होणार आहे. इकडे आता संगीता सरोजच्या पाया पडते, प्लीज प्लीज असं काही करू नका, आमच्या घराण्याची इज्जत धुळीला मिळेल, आम्ही कुठे तोंड दाखवायच्या लायकीचे राहणार नाही. सरोज म्हणते मग तुम्ही आमच्यासोबत काय केलं, तुम्ही जे आमच्यासोबत केलं ना तेच आम्ही करणार. अद्वैत म्हणतो हो, हे लग्न मला मान्य नाही, हे लग्न कधीच होणार नाही, या लोकांसोबत कोणत्याही प्रकारची सोयरीक जुळवण्याची माझी इच्छा नाही. सुकन्या म्हणते असं आतताईपणा करू नका, प्लीज प्लीज सगळ्यांनी शांततेत घ्या, आपण या सगळ्याचा विचार करू. पण अद्वैत ऐकायला तयार नसतो. तितक्यात तिथे अर्जुन आणि सायली येतात आणि आता काय करताय तुम्ही अद्वैत भाऊजी असं सायलीचं वाक्य ऐकून अद्वैत थांबतो आणि म्हणतो सायली वहिनी तुम्हाला माहीत नाहीये माझ्यासोबत किती मोठा धोका झालाय. अर्जुन म्हणतो अद्वैत आम्ही सगळं ऐकलंय, आम्ही तुझ्याशी काही वेळ बोलू शकतो का? अद्वैत म्हणतो नाही, आत्ता कुणीही मला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करू नका, कारण आत्ता मी त्या मूडमध्येच नाहीये. यावरती आबा म्हणतात अद्वैत जा ना, ते काय म्हणतात ते ऐकून तरी घे. असं म्हणत आबा स्वतः अद्वैतला फोर्स करून आता मात्र अर्जुन आणि सायली यांच्यासोबत पाठवतात. मग मात्र आता नाईलाजाने अद्वैत अर्जुन आणि सायली यांच्यासोबत बोलण्यासाठी जातो. अद्वैतला अर्जुन म्हणतो बस तू इथे, मी तुला काही गोष्टी सांगतोय. म्हणजे ना नियतीचा खेळ असतो, आपल्यासोबत ज्या गोष्टी होतात ना त्या गोष्टी आपण कधी कधी समजू शकत नाही. यावरती सायली सांगते तुम्हाला माहिती आहे का कला खूप चांगली मुलगी आहे, म्हणजे मी तिला वैयक्तिकरित्या ओळखते ना, आमच्या आश्रमातील मुलांना छोट्या मोठ्या मूर्ती बनवायला ती शिकवायला यायची आणि हे सगळं पैसे न घेता करायची बरं का, आणि खरं सांगू तर कला खूप चांगली मुलगी आहे. अद्वैत म्हणतो त्या लोकांनी फसवलंय, त्यांचं आडनाव खरे नाही तर खोटे असायला पाहिजे, सगळ्यांनी मिळून फसवणूक केली माझी. त्यांनी आम्हाला सांगितलं हँडीक्राफ्टचा बिझनेस आहे, त्यांचं मोठं घर दाखवलं पण त्यांचं जगदंबा स्टोअर आहे हे नाही सांगितलं. यावरती इकडे आता सायली म्हणते तिच्या घरच्यांनी असेल फसवलं पण कलाचा याच्यामध्ये हात नसणार किंवा जर ती ह्यात सामील असेल तर तिचा नाईलाज असणार, पण मी तुम्हाला सांगते कला खूप चांगली मुलगी आहे, तिच्यासोबत लग्न करून तुम्ही सुखी व्हाल. यावरती अर्जुन म्हणतो हो, अरे ऐक ना अद्वैत, हेच सगळं महत्त्वाचं आहे. यावरती सायली सांगत असते कलासारखी मुलगी तुम्हाला मिळणं हे तुमचं भाग्य आहे, कारण कला किती चांगली आहे हे मी तुम्हाला समजावून सांगू शकते. आणि ती म्हणते मी आता कलाला भेटून येते, तोपर्यंत तुम्ही दोघं जण बोलत बसा. मग सायली कलाला भेटायला गेल्यावरती अर्जुन म्हणतो तुला माहिती आहे का ज्या वेळेला मिसेस सायली माझ्या आयुष्यात आले ना मला पण वाटलं नव्हतं की ह्या माझ्यासाठी योग्य आहेत, पण एका पॉइंटला आपल्याला कळतं की हीच मुलगी आपल्यासाठी आपल्या घरासाठी योग्य आहे, कलाचं पण तसंच आहे. अद्वैत म्हणतो सायली वहिनी आणि कला यांची कधीच बरोबरी होऊ शकत नाही, कारण सायली वहिनी खूप वेगळ्या आहेत आणि कलाचं वागणं वेगळं आहे. अर्जुन म्हणतो असं तुला वाटतंय, मला पण त्यावेळेला असंच वाटायचं रे, पण मी तुला सांगतोय तेच सत्य आहे, हीच मुलगी तुझ्यासाठी योग्य आहे, नियतीने ती योग्य मुलगी तुझ्यापर्यंत आणून सोपवले.
असं म्हणत अर्जुन अद्वैतला समजवत असतो. इकडे कला सांगत असते, आई तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस, सगळं काही ठीकठाक होईल. यावरती संगीता म्हणते, मला खूप वाईट वाटते पण तू हे लग्न आता मोडू नकोस बरं. तितक्यात तिथे सायली येते आणि म्हणते, हे बघ कला, आई म्हणते ते बरोबर आहे, म्हणजे आता सगळे विधी झालेत, नियतीने तुमची गाठ बांधलेली आहे, आता हे लग्न मोडण्यात काही अर्थ नाहीये, कारण नियतीने केलेल्या गाठी आपण कोण आहोत मोडायला. संगीता म्हणते, बघ मी तिला हेच समजावून सांगते पण तिला काही ऐकायचंच नाहीये. यावरती कला सांगते, अगं अद्वैत चांदेकरना असं वाटते की आम्ही त्यांना फसवलंय आणि ते योग्य पण आहे ना, नैनाताईने केलेल्या चुकीमुळे त्यांचा गैरसमज होणं शक्यच आहे ना. यावरती इकडे सायली सांगते, हे बघ नियतीचा खेळ आपल्याला कळत नसतो, कशा गोष्टी असतात हे कळत नसतात, तू स्वतःहून हे लग्न मोडू नकोस. असं म्हणत सायली आता कलाला समजवते. तोपर्यंत इकडे मात्र पत्रकार सगळेच जण आता या मुलीला चांदेकर स्वीकारतील का, एका गरीब घराण्यातल्या मुलीला चांदेकरांनी स्वीकार करावा असं पत्रकार आता खूप मोठ्या घोषणा देत असतात. सरोज म्हणते, काय चाललंय तुमचं, तुम्हाला परिस्थिती माहीत नाही आणि तुम्ही कशाबद्दल बोलताय. इकडे आता अर्जुन ज्या वेळेला अद्वैतला समजवत असतो तिकडे आबा येतात आणि मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय असं म्हणतात. अर्जुन म्हणतो, मी जातो, तुम्ही बोलत बसा. मग मात्र इकडे आता संगीता सांगत असते, कला तू हे लग्न मोडू नकोस. यावरती आता मात्र दिनकर म्हणतो, हे बघ तू तिच्यावरती जबरदस्ती करू नकोस कोणत्याही परिस्थितीमध्ये. कला सांगत असते, आई ते लोक आपल्यावरती फसवणुकीचा आरोप करतायत तो खराच आहे ना, आपण त्या लोकांची फसवणूक केलं, इतक्या मोठ्या क्षणाला त्यांना फसवल्यासारखं वाटणं हे साहजिकच आहे ना. संगीता रडायला लागते आणि तिला जवळ घेते. इकडे आबा सांगतात, हे बघ हे लग्न तुला मोडता येत नाही, तुला आत्ता हा संकेत मिळाला असेल पण याआधीच मला संकेत मिळत होते, नैना ही आपल्या घरच्यासाठी योग्य मुलगी नाहीये आणि कला ही योग्य मुलगी आहे, हा देवी आईने मला याआधीच संकेत दिला होता, त्यामुळे कलासोबत तुला लग्न करावंच लागेल. यावरती अद्वैत म्हणतो, आबा हे शक्य नाहीये, ज्या मुलीसोबत मी एक सेकंदभर राहू शकत नाही तिच्यासोबत आयुष्य कसं काढू. आबा म्हणतात, ते बघ देवी आईचा संकेत कधी खोटा नसतो, नैना योग्य नाही हे मला कळत होतं, पण तुझं तिच्यावरती प्रेम होतं ना म्हणून मी गप्प बसलो, पण आत्ता देवी आईने तिच्या मनाप्रमाणे घडवून आणलंय आणि तसंच घडायला पाहिजे होतं, त्यामुळे आता तू लग्नाला तयार हो. इकडे संगीता कला लग्नाला तयार करत असते, तिकडे आबा सांगत असतात, जर का तू हे लग्न केलं नाहीस ना अद्वैत तर माझं मेलेलं तोंड पाहशील, या लग्न करण्यावाचून तुला पर्याय नाहीये, चांदेकरांची अब्रू चांदेकरांची इज्जत राखण्यासाठी तरी तुला लग्न हे करायलाच पाहिजे असं म्हणत आबांनी अद्वैतला गळ घातलेली असते. त्यावेळेला आबा म्हणतात, आता मी बाहेर जातोय आणि कलाला आत पाठवतोय, मग कला आणि तू तुम्ही दोघांनी काय बोलून ठरवायचं ते ठरवा, पण लग्नासाठी होकार हा आलाच पाहिजे असं म्हणत आबा आता तडक बाहेर येतात आणि कलाला अद्वैत सोबत बोलण्यासाठी आत पाठवतात. मग कला आतमध्ये येते, अद्वैत आणि कला हे दोघं जण बोलतात. त्यावेळेला अद्वैत तिला सांगतो, हे लग्न करण्यासाठी मी तयार आहे, पण हे लग्न मी माझ्या मर्जीने किंवा स्वखुशीने करत नाही आहे. हे लग्न फक्त आणि फक्त आबांच्या सांगण्यावरून मी करत आहे. आपल्यामध्ये नवरा बायकोचं असं कोणतं नातंच नसेल. कला सांगते, तुमची अट मला मान्य आहे. मी सुद्धा हे लग्न माझ्या आईसाठी करते आहे. माझ्या आईच्या म्हणण्यासाठी मी हे लग्न करते असं म्हणत दोघांच्यामध्ये समझोता होतो की आबा आणि आई या दोघांसाठी लग्न करायचं, पण आपल्यामध्ये नवरा बायकोचं कोणतंही नातं नसणार असं मान्य करताना नियतीचा खेळ दोघांनाही माहीत नसतो. नियती काय पुढे खेळ खेळणार हे दोघांना काही माहीत नसताना दोघं बाहेर येतात आणि आता अद्वैत सांगतो, या लग्नासाठी मी तयार आहे, मी हे लग्न करणार. कला सुद्धा सांगते की मी हे लग्न करणार आणि लग्नाचे उरलेले विधी म्हणजे गळ्यामध्ये मंगळसूत्र घालणं आणि काही बाकी छोटे मोठे विधी हे सगळे पार पडत धूमधडाक्यात अद्वैत आणि कला या दोघांचंही लग्न होतं.